ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. या जामत्या गर्दीत मांडून इवलेसे घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. या पिकल्या शेतावर या डोंगर वस्तीवर, या पिकल्या शेतावर या डोंगर वस्तीवर, तुझ्या आभाळाच्या वर या डोंगर वस्तीवर, भोळ्या शंभूची पाखर तुझ्या पंखात पंखात नांदतोय संसार. आम्ही ठाकर ठाकर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आल्या बरसाती घेऊन मेघ मल्हाराची धून, जिंगल्या झाडांना बांधले पैजण, चांदण्या गोंधून धरतीला झालर.